नमस्कार, malvani माणसाचो malvani चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरनं पाहिलंच असेल की मी कुठे जातोय ते. तर आज मी जात आहे माझ्या मित्राच्या गावी सोनवडे. तर खूप कुडाळ तालुक्यातील खूप निसर्गरम्य असं ठिकाण आहे आणि निसर्गरम्य अशा वातावरणात मी जात आहे. आणि तुम्ही पहिल्या व्हिडिओवरनं बघितलं असेल, थंबनेलवरनं बघितलं असेल की किती सुंदर असं वातावरण आहे इकडे. आणि पाऊस पण कमी झाला. मी येताना पाऊस होता थोडा वेळ, त्यामुळे पहिली मी शूटिंग केली नाही, पण नंतर मी आता तुम्हाला शूटिंग दाखवतो. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला नवीन जे पूल झालं आहे, तो मालवण तालुक्याला जोडणारा पूल आहे वराड मार्गे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी एन्जॉयमेंट करत जाणार आहे. तर खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय मला इकडे. आणि खूप दिवसानंतर येतोय, मित्राचं लग्न झाल्यानंतर एकदा एक दोनदा येऊन गेलोय. त्यामुळे आता जरा शूटिंग करण्याच्या ना ह्यामध्ये येतोय आणि काम पण आहे थोडं, तर मी निघतोय. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूचा परिसर, ब्लर थोडा दिसणार.
पावसाने थोडी विश्रांती घेतल्यावर मी म्हटलं माझ्या मित्राकडे जाऊन येऊया, कारण खूप दिवस मी मित्राकडे गेलो नव्हतो. आणि ज्यावेळी मी कॉलेजला होतो त्यावेळी अनेक वेळा या निसर्गसंपन्न गावामध्ये नक्कीच फिरायला जायचो. तर आज मी तुम्हाला आपल्या सबस्क्रायबरला हा गाव दाखवतो. तर पहिल्यांदा आपल्याला बांबोळी गाव मिळतो आणि या साईडला उजव्या साईडला बाव हा गाव आहे. तर बाव आणि बांबोळी गावातील कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हेच ते सुंदर मंदिर, इथे रथोत्सव असतो, श्रीदेव ब्रह्मेश्वर मंदिर बांबोळी. तर आता आपण अशा या निसर्गसंपन्न गावातून प्रवास करत सोनवडे गावामध्ये प्रवेश करणार आहोत.
आणि खूप दिवसानंतर मला या गावामध्ये जायला खरंच आनंद वाटतोय. आणि आपले बरेचसे सबस्क्रायबर या गावातील असतीलच, तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपल्याला बाव गावातील ही गेट मिळणार आहे आणि ही गेट आहे कोकण रेल्वेची. तर कोकण रेल्वे जर आपल्याला पाहायची असेल आणि जर योगायोग आला तर नक्कीच आपल्याला इथे पाहायला मिळू शकते. तर मात्र आता हे ओपन आहे आणि बरं झालं, कारण मला पण लवकर पोचायचं होतं, त्यामुळे मी पण थेट निघालो. परंतु या गेटीने मला अडवलं, या मशीनच्या गेटीने कळपाने मला इथे थांबवलं आणि थोडं का होईना मला पण शूटिंग करता मिळाली. तर असं या निसर्गसंपन्न गावातून जाता जाता सुंदर असे पानवटे आणि शेतीतली जागा म्हणतात ती पाहायला मिळाली. आणि या निसर्गात आपण जगतोय, वावरतोय, याचा आनंद प्रत्येक कोकणी माणसाला मिळतो आणि याची शाश्वती म्हणजे हेच कोकण. तुम्ही पाहू शकता सुंदर असं नजराणा इथे पाहायला मिळतो, सुंदर असा रस्ता, साकव, पूल, आजूबाजूची झाडी, हिरवळ. आणि कोकणात पावसाळा म्हटल्यानंतर आणि पावसाळ्यातील कोकण म्हटल्यानंतर एक वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळतो. तर आता तुम्ही पाहतात ते म्हणजे हे आहे छोटासा पूल बांधलेला आहे आणि आता आपण थेट जाणार आहोत ते म्हणजे सोनवडे गावात.
सोनवडे गावाच्या बॉर्डरवर म्हणजे वेशीवर आलेलो आहे आणि खूप सुंदर वातावरण झालेलं आहे इकडे. संपूर्ण असं परिसर मस्त वाटतंय मला. आणि मित्राला तसं माहीत नाही आहे, मी येतो म्हणून सांगितलेलं पण फिक्स असं सांगितलं नव्हतं, त्यामुळे मी जातोय त्यांच्या घरी आणि काय रिॲक्शन असेल ते पाहूयात. पण तत्पूर्वी तुम्हाला मी स्विमिंग पूल दाखवतो. नॅचरल स्विमिंग पूल म्हणजे स्वनिर्मित तयार केलेला आहे. म्हणजे जसं काही तुम्हाला इथे पैसे न देता पण हे गणपती विसर्जनासाठी किंवा असं काही पाणी साठवण्याचा हे प्रकार आहे. आणि इथे खूप असं उंचवटा भाग आहे. वर जर तुम्ही बघितलात तर मी तुम्हाला लाईने दाखवतो. वरचा पट्टा आहे संपूर्ण आणि ह्याच्या पुढे हा गाव आहे सोनवडे. आणि तुम्ही इकडे पाहू शकताय तर हे पहा इकडे हे आहे नॅचरल स्विमिंग टँक. असे तुम्हाला वाटेमध्ये मी येताना शूटिंग केले तर दोन अशा प्रकारच्या दोन गावामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि इथे गणपती विसर्जनासाठी पाणी अडवलं जातं आणि इथे इथपर्यंत हे पाणी साठवलं जातं. त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकतात उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, पण जर व्यवस्थित बांधलं गेलं तर इथे उन्हाळ्यामध्ये पण पाणी साठवून राहू शकतं. तर चला तर आपण थेट जाऊया आता योगेशच्या घरी.
योगेशच्या घरी पोहोचलो, पण त्यावेळी मला एक दुर्मिळ प्रकारचा कोळी दिसला, स्पायडर. तर स्पायडरला आता आपण पाहतोय, तर इथे त्यांचा एक फलक होता, त्या फलकावरच तो होता, तर मी तो दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर ग्रामपंचायत सोनवडे तर्फे हवेली. तर मी योगेशच्या घरी गेल्यानंतर चहा पाणी घेतल्यानंतर आम्ही थेट निघालो ते म्हणजे सोनवडे गावात बांधलेलं पूल बघण्यासाठी. तर योगेशच्या काकाच्या फोर व्हीलरने आम्ही तिकडे निघालो.
तर माझ्यासोबत आहे योगेश आणि योगेशच्या काकाची मुलगी. सांग नाव तुझं. आराध्या. हां, आणि काकी आहे आणि योगेशची आई आहे.
झाडे आडे आडे बघ जरा त्या साईडीक. हां, योगेशची आई, योगेशची काकी आणि आराध्या शरद धुरी. तर आम्ही सगळेजण आता सोनवडेच्या पुलावर जातोय आणि हे डायरेक्ट पूल आपल्या malvan तालुक्याला जोडलं गेलं आहे. वराडचा जो गाव आहे त्या वराड गावातनं आपण malvan तालुक्याला जाणार आहोत. त्यामुळे एक एक्सप्रेस आणि सुपरफास्ट आपण मालवणमध्ये पोहोचू शकतो या रस्त्याने. तर पहिल्यांदाच आपण आता तिकडे जात आहोत आणि तिकडची शूटिंग करणार आहोत. तर सोनवडे गावातील कोण असतील तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा.
ॲक्च्युली माझा आणि योगेशचा जायचा प्लॅनिंग होता, परंतु आई आणि सगळीजणं आली कारण त्यांना पण बघायचं होतं. तर म्हटलं चला मोठीच गाडी घेऊन जाऊया, त्या निमित्ताने का होईना बघायला मिळणार. तर खूप सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी आणि तुम्ही पाहू शकतात. तर आता तुम्ही पाहतात ते म्हणजे पाणवठा आहे. पाणवठा म्हणजे इथे माती काढली गेली आणि तिथे पाणी साठलं गेलं. तर सुंदर असं ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. आणि योगेश सांगतो की इथेच पोहायला शिकला तो. आणि मला वाटलं की इथे गणपती विसर्जन करतात, पण गणपती विसर्जन नाही करत. तर हा आहे दुसरा रस्ता, या मार्गे पण ST येते. आणि हा रस्ता आहे तो कुडाळ कविलगाव मार्गे या मार्गे येतो. या मार्गाने आलात तर तुम्हाला गेट मिळणार नाही, म्हणजे तुम्ही सरळ या रस्त्याने येऊ शकतात, परंतु थोडासा लांब आहे. तर आता आपण पोचलो ते म्हणजे सोनवडे पुलावर, जे स्वप्न गेली अनेक वर्ष सोनवडे गावातील आणि वराड गावातील ग्रामस्थ पाहत होते, ते स्वप्न प्रत्यक्षात साकार झालेल्याचं हे चित्रीकरण आपल्या कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच तुम्हाला पाहायला मिळतं. त्यामुळे या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि पाहू शकतात सुंदर असं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. आजूबाजूला नारळी पोपळीच्या बागा आहेत, शेती आहे आणि सुंदर अशा या नदीच्या संगमावर दोन तालुक्यांना जोडणारा हा पूल आपल्याला पाहायला मिळतो. आणि पाहू शकतात निसर्गाची देणगी मिळालेल्या या दोन्ही गावांना आज एकत्र करण्याचं काम या पुलाने केलेलं आहे. तर तुम्हाला काही क्षणचित्र मी दाखवतो, आवडल्यास नक्की लाईक करा.
तर पर्यटनाच्या दृष्टीने जोडणारा कुडाळ तालुक्यातील आपल्या सोनवडे गावातील malvan आणि कुडाळ तालुक्याला जोडणारा हा सोनवडे पूल खूप आकर्षक आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही पहिल्यांदाच पूल चालू झाल्यानंतर बघायला आलो आणि खूप मस्त वाटतं आहे. आजूबाजूला नारळ पोपळीच्या बागा आहेत आणि दोन तालुक्या जर malvan म्हणजे आपल्याला तारकर्लीला वगैरे जायचं असेल तर कुडाळवरनं आपल्याला इथून जवळ जाता येईल. त्यामुळे ह्या नक्कीच रस्त्याचा विचार करता येईल. थोडंसं अजून काम बाकी आहे, काम झाल्यानंतर थोडंसं इकडे अजून काम बाकी आहे, पण पूल जोडलेलं गेलेलं आहे. आणि ह्या साईडला आहे वराडगाव. वराड गावातनं आपण malvan तालुक्यामध्ये जाऊ शकतो. आणि या साईडला इकडे तुम्ही पाहू शकता. तर इकडे अजून काम थोडंसं बाकी आहे आणि आपण मगाशी त्या टॉवरकडनं आलेलो. खडे.
आता आम्ही चालत चालत वराड गावात आलो, म्हणजे malvan तालुक्यामध्ये आलेलो आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे माची आहे. माची म्हणजे शेताचं रक्षण करण्यासाठी छोटीशी झोपडी बांधतात. आणि इथे बघू शकता तुम्ही आता या मशीनच्या साहाय्याने नारळ काढण्याचं काम हे शेतकरी करत आहेत. आणि बाजूला विहीर आहे. तर खूप अशा नारळाच्या झाडं आहेत, ही नारळाची झाडं आहेत, बागा आहेत या साईडला, कारण नदीच्या साईडला अशा प्रकारची झाडं झुडपे असतात. आणि आता इथे
तर सोनवडे गावचे धडाडीचे कार्यकर्ते आणि या पुलाचे सर्वेसर्वा शरद यशवंत धुरी इथे आलेले आहेत आणि त्यांना आपण विचारूया कसं वाटतंय पूल बघून.
चांगलं समाधान वाटतं आहे.
हां,
खूप वर्षाचे आमचे स्वप्न पूर्ण झालेले आहे.
बरोबर.
सर्व सोनवडेकरी वराडकरी समाधानी आहे.
अजूनही थोडंसं काम बाकी आहे, परंतु म्हणजे एक 5-6 महिन्यात काम पूर्ण झाल्यावर तुम्ही मालवणला एकदा म्हणजे अर्ध्या तासात पोहोचू शकता.
malvan, कट्टा, सावरवाड, बरोस भरपूर जवळ एकदम भरपूर जवळ.
बरोबर. कुडाळला जायची गरज नाही आता.
नाही नाही, सर्व वराडची मंडळी पण कुडाळला पण येणार बाजारला बुधवार.
बरोबर. तरी किती वर्षाचं स्वप्न होता तरी?
खूप आमचा 20 वर्षाचं स्वप्न होता पुराणं.
बरोबर.
आता आम्ही एकदम जोशात आहोत.
ठीक आहे, ठीक आहे.
खरंच त्यांचं पण सांगताना मन भरून आलं होतं, कारण त्यांच्या आई वडिलांचं स्वप्न होतं, पूर्वजांचं स्वप्न होतं दोन्ही गावांना जोडण्यासाठी आणि दोन्ही गावातील लोकांचं या स्वप्न खरोखरच या पुलामार्फत का होईना पूर्ण झालेलं आहे. आणि खूप सुंदर प्रकारे अशा निसर्गरम्य वातावरणात हे नैसर्गिकदृष्ट्या चांगल्या अशा प्रकारे हे पूल बांधण्यात आलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे इंद्रधनुष्य रेनबो थोडासा दिसतोय, कारण इकडे पाऊस थोडासा कमी झालेला आहे आणि त्याचं पण क्षणचित्र मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर संपूर्ण व्हिडिओ या कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर तुम्ही पाहिला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारे हे क्षणचित्र आणि या सोनवडे गावची सफर तुम्हाला आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा.
पूल बघू गेलेलो आणि अशा प्रकारे पावसाचं वातावरण झालं इकडे. पाऊस दिसता तुमका तर खूप मजा येईल आणि खूप चांगला वाटला. सोनवडे आणि वराड गावाच्या लोकांचा जो स्वप्न होता तो पूर्ण झालेला आणि इकडे पाणी बसता दिसत नाही. चला तर मी निघतोय आणि हो व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे मी आता घरी इलेला असेल आणि आम्ही येत असताना तुम्ही पाहू शकता पाऊस पडलेलो आणि थोडंसं काय होईना पाऊस पडलो आणि थोडासा वातावरण चेंज झाला. तर इकडे मांजर दिसता.
आमचो बोको खडे इलो.
बघल्यान गाडी आणि म्हणायला आंपली जा.
हटा या
ही आता योगेशची शाळा तुम्ही बघू शकता, 7वी पर्यंतची शाळा असायचं.
हंबो हंबो इले असं करू हंबो धावतलो आता काय गावतली
माहिती गो
पट्टर जायची. काका येऊन झोपले, इतके वेळ लागला आमका येऊ. काय करू.
काका मातच्यान येतलो. होय मा.
हो.
आराध्या बोल, ए बोल, बघू नको, तिकडनंच सांग. हय हय हय, तिकडनंच सांग. तर खूप दिवसानंतर आपण सोनवडे गावातील सफर केलेले आहे आणि तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि आता आपण येणार आहोत ते म्हणजे चतुर्थीमध्ये गणपती बघायला. खास गणपतीचे व्हिडिओ आपण या सोनवडे गावातील दरवर्षी करतो, त्याचप्रमाणे यावर्षी पण आपण करणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सोनवडे गावातील जर कोण असेल किंवा आसपासच्या गावातील असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा मी जेव्हा येईल त्यावेळी तुम्हाला नक्की भेटेन. तर असेच माझ्यासोबत कोकणच्या रायडरसोबत कोकणातील नवनवीन प्रवास बघण्यासाठी कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
रायडर.